shri swami samarth. आजच्या या श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या गाण्याचे बोल हे अत्यंत हृदयस्पर्शी आणि स्वामी भक्तीमध्ये लीन करणारे असे आहे. या गाण्याला संगीत नाही ना म्हणावा तसा सूर नाही, मात्र गाण्याला शुद्ध स्वामी भक्तीचा साज आहे. हे शब्द म्हणजे केवळ स्वामीवर असणारी नितांत अशी श्रद्धा आणि swami maharaj यांना तर श्रद्धाच आवडते, तर स्वामींच्या प्रती हृदयातून भाव दर्शवणारे हे गाणे तुम्हाला नक्कीच आवडेल.
स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. अक्कलकोटाला जाईन अन स्वामीला माझ्या मी पाहीन. अक्कलकोटाला जाईन अन स्वामीला माझ्या मी पाहीन. स्वामींचं माझ्या मी दर्शन घेईन, डोळ्यांनी स्वामीची मूर्ती मी पाहीन. स्वामींचं माझ्या मी दर्शन घेईन, डोळ्यांनी स्वामीची मूर्ती मी पाहीन. स्वामींच्या चरणाची धूळ मी होईन, स्वामींच्या चरणाची धूळ मी होईन. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. तुमच्या चरणी ठेविला माथा, श्रद्धा ठेवून गातो हो गाथा. तुमच्या चरणी ठेविला माथा, श्रद्धा ठेवून गातो हो गाथा. प्रत्येक श्वासात तुमचंच नाव, अहो रात्र भजन तुमचंच गाव. प्रत्येक श्वासात तुमचंच नाव, अहो रात्र भजन तुमचंच गाव. अक्कलकोट माझ्या स्वामींचं गाव, अक्कलकोट माझ्या स्वामींचं गाव. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. अडी अडचणी समस्या जरी तुमच्या कृपेने जातात दुरी. अडी अडचणी समस्या जरी तुमच्या कृपेने जातात दुरी. मनात माझ्या स्वामींची भक्ती, दुःखातून तारते स्वामींची शक्ती. मनात माझ्या स्वामींची भक्ती, दुःखातून तारते स्वामींची शक्ती. स्वामीवर माझी नितांत श्रद्धा, स्वामीवर माझी नितांत श्रद्धा.
स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. कधी कधी वाटे हरपले वाट, पदोपदी जाणवते तुमची हो साथ. कधी कधी वाटे हरपले वाट, पदोपदी जाणवते तुमची हो साथ. तुमच्या विन मजला कोणीही नाही, तुम्हीच माझे हो सर्व काही. तुमच्या विन मजला कोणीही नाही, तुम्हीच माझे हो सर्व काही. तुमच्याच भक्तीत मी हरवून जाई, तुमच्याच भक्तीत मी हरवून जाई. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी माऊली मायेची सावली, भक्ताच्या रक्षणा धावून जाई. स्वामी माऊली मायेची सावली, भक्ताच्या रक्षणा धावून जाई. सेवा तुमची नित्यज करते स्वामी, त्यांसे दृष्टांत देते. सेवा तुमची नित्यज करते स्वामी, त्यांसे दृष्टांत देते. स्वामींचा महिमा वर्णावा किती, स्वामींचा महिमा वर्णावा किती. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी. स्वामी हो स्वामी अक्कलकोटचे स्वामी, तुमच्याशिवाय मला नाही हो कोणी.